नमस्कार मंडळी, माझा महाराष्ट्र news या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओत जाणून घेऊया. खळबळ उडून देणारी एक न्यूज हातात आली आहे, ती म्हणजे जरांगेच्या हत्येच्या कटातील तथाकथित मास्टर माइंड कांचन साळवे याची एक ऑडिओ क्लिप चक्क हाती लागली आहे. झालं काय तर जरांगे यांनी पहाटे आज पत्रकार परिषद घेतली. काल रात्री कांचन साळवे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्या ताब्यात घेण्याच्या आधी काल दुपारी कांचन साळवीची क्लिप आली होती, ज्याबद्दल त्यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले होते. तो म्हटला होता यात माझा काहीच हात नाहीये. जरांगे आज पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतर यावर चिडले आणि म्हणाले की कसा हात नाहीये, मी ही क्लिपच देतो पोलिसांना, ही क्लिप आहे का? आणि त्यासोबत जी क्लिप आली त्या क्लिपमध्ये धक्का बसेल अशा डिटेल्स आहेत. ही क्लिप जरांगेच्या म्हणण्याप्रमाणे ही क्लिप आहे अमोल खुणे आणि कांचन साळवे यांच्यामधली ही जी डील होती, या डीलमधला मधला जो काही पार्ट आहे तो पार्ट या क्लिपमध्ये आहे.
कुठं आलाय आपला गंज?
आणि उचललं.
अं, आपला
आता साहेब ना ये- येतील एखाद्या दिवसात.
हां हां
उद्या भेटून नाही परवा.
बर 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 बर.
काय केलं म्हणलं तुम्ही नको.
लईच माग लागलं का, बेजार करायला लागलंय मला.
नाही, पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे.
आला ना.
अमोल खुणे साळवे यांना विचारतो की नेमकं ते काम कधी करायचं आहे, त्याबद्दल आपण कधी भेटायचं आहे, अशा डिटेल्स विचारतो. यासोबतच अमोल खुणे यांना याबद्दल सुद्धा सतर्क राहायला सांगतोय की नेमकं तुमच्याकडे चार पाच लोकं आली असतील काल परवा, पण ती चार पाच लोकांना तुम्ही एंटरटेन करू नका, कारण की ती पाठवलेली लोकं होती असं सुद्धा यात म्हणतो. आणि कांचन साळवे म्हणतो हो हो ते माझ्या लक्षात आलं, कारण की मी या भागाशी ओळखीचा भाग आहे माझ्या, मला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत.
तर राहील लावून. अं, तुम्ही आता याचं सी पी आहेत ना, अं, त्यांना जे आलते ना, किती जण आलते तुम्ही म्हणले?
हा. चार पाच जण होते.
हा. वाटीला आलेले होते बरं का ते, बरं झालं तुम्ही बोलले नाही.
हा.
वाटीला आलेले होते.
पाटील होते ना.
हां हां.
तुम्हाला तेच सांगायचं होतं मला, मी ते त्याच्यामुळे.
हां.
आता ही जी ऑडिओ क्लिप आहे याचं ऑथेंटिफिकेशन आपल्याला माहीत नाही आहे ना आमच्यापर्यंत आली, याचा काही त्याच्यावर ओरिजिनल असा स्टॅम्प आहे किंवा पोलिसांनीसुद्धा यांना असे एक ऑडिओ क्लिप भेटली आहे, रिसीव्ह केली आहे असं सुद्धा पोलिसांनी एखादा जबाब दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे याची ऑथेंटिसिटी आपण सांगू शकत नाही. पण जरांगेंनी जे आरोप केले आहेत त्या आरोपामध्ये असं सांगितलेलं आहे की या क्लिपमधनं कांचन साळवे याचा कटातील सहभाग हा क्लिअर होतो आणि हाच या कटाचा मास्टर माइंड आहेत, यातनं हे क्लिअर होईल असे आरोप जरांगे यांनी केलेत. या क्लिपमध्ये पुढे अमोल खुणे आणि कांचन साळवे काय म्हणतात तर ते म्हणतात की तो जो माणूस आहे तो माणूस विचारतोय की काय करायचं. आता तो माणूस सध्याच्या कॉन्टेक्स्टमध्ये बघायला झालं तर अमोल खुणे आणि कांचन साळवे सोडता तो आहे दादा गरुड. सो हे बहुतेक दादा गरुड याच्याविषयी बोलत असतील असा अंदाज व्यक्त केला जातोय की दादा गरुड याला बीडमध्ये बोलवू शकतो, त्याला बीडमध्ये येऊन डिटेल्स सांगता येतील, अशा गोष्टी पद्धतीने ते या कॉलमध्ये बोलतायत. या कॉलमध्ये अजून एक ऑब्झर्व करण्यासारखी अशी गोष्ट आहे की या कॉलमध्ये त्यांनी कुणाचंच नाव घेतलेलं नाही आहे. म्हणजे जनरली आपण बोलताना बोलतो की अरे त्यांचं काय झालं, पण या कॉलमध्ये त्या कुठल्याच व्यक्तीचं नाव नाही आहे. ना धनंजय मुंडेचं नाव आहे, ना मनोज जरांगेचं नाव आहे, ना दादा गरुडचं नाव आहे, ना त्याचे काही करणार आहेत, तो हत्येचा कट आहे. हे हत्या किंवा कट असाही उल्लेख या कॉल रेकॉर्डिंगमध्ये केलेला नाही आहे. त्याच्यामुळे हे call recording at the end proof म्हणून वापरण्यात कितपत सक्षम आहे याबद्दल तज्ज्ञांकडनं माहिती घ्यावी लागेल. पोलिसांनी याबद्दल कुठलंच अजून ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं नाही आहे. पण जरांगेच्या आरोपांकडे जर आपण बघितलं तर त्यांच्या मते या कॉल रेकॉर्डिंगमधनं कांचन साळवे, अमोल खुणे पुण्यासोबत मिळून हा कट रचतोय हे क्लिअर होत आहे आणि ऐकताना सुद्धा की या कटाचाच काहीतरी एक भाग आहे असं वाटतंय, कारण की ते सोडून दुसरं काही त्यांच्यामध्ये कन्व्हर्सेशन होत नाही आहे, दुसरा काही विषयावर कन्व्हर्सेशन होत नाही आहे ज्यातनं काही वेगळा अंदाज लावता यावा. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांचन साळवेंनी काल अटक काल रात्री अटक होण्याच्या पूर्वी काल दुपारी जे स्टेटमेंट दिलं त्याच्यामध्ये ते असं म्हणालेत की अमोल खुणे हे माझ्या परिचयाचे आहेत, ते माझ्या मित्राचे नातेवाईक आहेत. त्याच्यामुळे अमोल खुणे आणि कांचन साळवे यांचा कॉल होऊ शकतो हे त्यातनं इस्टॅब्लिश होत आहे. मात्र दादा गरुड याचा काही संबंध नाही आहे. कदाचित तो जो तिसरा व्यक्ती आहे ज्याच्याबद्दल ते बोलतायत तो दादा गरुड हाच असावा. त्यामुळे एका कॉल रेकॉर्डिंगनी जे आपल्याला काल रात्रीपर्यंत सकाळपर्यंत वाटत होतं की कांचन साळवे यातनं निर्दोष आहे, त्यावरच शंका उपस्थित करणारी एक कॉल रेकॉर्डिंग आज मनोज जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. त्यामुळे या केसमध्ये चित्रपटालाही लाजवेल इतके जास्त ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत. यामुळे येणाऱ्या स्थानिक निवडणुकांवर कसा परिणाम होईल आणि त्याचसोबतच या केसच्या पुढं आधिकारिक स्वरूपात काय होईल, कारवाई काय होईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. यातील प्रत्येक अपडेट जशी तुम्ही बघता आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आत्तापर्यंतची प्रत्येक अपडेट तुम्हाला बघायची असेल तर या व्हिडिओच्या शेवटी आमच्याच म्हणजेच तुमच्याच हक्काच्या माझा महाराष्ट्र news या चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.